नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की यूट्यूब चॅनल लवकरात लवकर मॉनिटाइज कसं करायचं. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की एका महिन्यात चॅनल मॉनिटाइज कसं करायचं. तर शेतकरी मित्रांनो, एका महिन्यात चॅनल मॉनिटाइज होत नाही, त्याला खूप मेहनत लागते. पण आपण लवकरात लवकर चॅनल मॉनिटाइज कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि चॅनल लवकरात लवकर म्हणजे एका महिन्यामध्ये मॉनिटाइज करू शकतो किंवा मग एका दिवसामध्येही मॉनिटाइज करू शकतो, ते आपले व्हिडिओ चालण्यावर आहे. जर आपला एखादा व्हिडिओ जर व्हायरल झाला तर त्या एका व्हिडिओमध्येच आपलं चॅनल मॉनिटाइज होऊ शकतं. तर मंडळी, चॅनल मॉनिटाइज करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर म्हणजे सबस्क्रायबर म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हे जर आपला क्रायटेरिया पूर्ण असेल तरच आपलं चॅनल हे मॉनिटायझेशनसाठी अप्लाय होईल. आणि जर हे क्रायटेरिया पूर्ण नसेल तर आपल्याला म्हणजे वेट करावं लागेल हे क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट करावं लागेल. सुरुवातीला काय करायचं आहे मित्रांनो, जर आपले समजा सबस्क्रायबर वाढत नसतील तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आपल्या चॅनलवर. म्हणजेच रेग्युलर रोजचे 2-3 2-3 शॉर्ट जर अपलोड केले, जेव्हा आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकणं बंद करायचं आहे. म्हणजेच जर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ जर चॅनल ठेवायचा असेल म्हणजे एकच कॅटेगरी ठेवा, शॉर्ट ठेवा किंवा मग लाँग ठेवा. शॉर्ट जर ठेवली तर म्हणजे शॉर्टच राहू द्या, लाँग जर ठेवली तर लाँगच राहू द्या, तर मिक्स नका करू. काय काय कसं होते माहिती आहे का, कोणतेही व्हिडिओ मिक्स नाही करायचे, आपल्याला एकच कॅटेगरी ठेवायची फिक्स, शॉर्ट किंवा लाँग. आणि त्या कॅटेगरीमध्ये बी एकच फिक्स कॅटेगरी ठेवायची. म्हणजे ती कशी, एक तर एकच व्हिडिओ टाकायची, शेतातले किंवा शेतातलेच नाही, शेतातले ब्लॉग सर्व मिक्स खिचडी नाही करायची. आणि मित्रांनो, दुसऱ्याच्या मोबाईलहून कधीही आपण सबस्क्रायबर करायचं नाही, म्हणजे मित्राच्या, भावाच्या, कोणाच्याही मोबाईलहून मोबाईल घेऊन सबस्क्राईब करायचं नाही. त्यानं काय होतं, आपलं इम्प्रेशन डाऊन होतं. आपण काय करतो, 9-10 मोबाईल, 9-10 मित्राचे मोबाईल घेतो आणि त्याच्यावरून चॅनल सबस्क्राईब करतो. आणि नंतर काय होतं, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तो व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जातो, पण तो व्हिडिओ तो वॉच करत नाही पूर्ण. त्याच्यामुळे काय होते की आपलं इम्प्रेशन डाऊन होते. एकदा चॅनलचं इम्प्रेशन डाऊन झालं की त्या चॅनलला ग्रो होण्यासाठी परत खूप टाईम लागतो. त्याच्यामुळे कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करू नका. 1 आणि 2 सबस्क्रायबरना तुम्हाला काही फरक पडणार नाही. जे तुमचे ॲटोमॅटिक सबस्क्रायबर वाढतील तेच तुमचे जेन्युअन रेग्युलर सबस्क्रायबर राहतील. तिलाच आपल्याला काय करायचं आहे, लाँग व्हिडिओ टाकायचे आहेत, म्हणजेच 15 मिनटं 10 मिनटं असे व्हिडिओ टाकले तर आपला काय होईल, वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल. तुम्ही जर 1 आणि 2 मिनटाचे जर व्हिडिओ टाकत असाल तर आपला वॉच टाईम कंप्लीट होणार नाही. आपल्याला मोठाले व्हिडिओ टाकायचे आहेत तेव्हाच आपला वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि आपला वॉच टाईम कंप्लीट झाल्याच्यानंतर आपण मग नंतर चॅनल मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकतो. काय करायचं आहे मित्रांनो, मित्राच्या मोबाईलवरून सारखा सारखा आपला व्हिडिओ वॉच करायचा नाही आणि आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपला व्हिडिओ वॉच करायचा नाही. एखाद्या वेळेस केला तर ठीक आहे, पण सारखं सारखं व्हिडिओ वॉच केल्याच्यानंतर यूट्यूबला ते आपलं आपण वॉच केलेला व्हिडिओ ते समजू शकतो आणि आपलं चॅनल टर्मिनेट होऊ शकतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे वॉच करायचं नाही. एखाद्या वेळेस केला तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण तुम्ही जर सारखं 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 जर वॉच टाईम वाढवण्याच्या नादात जर वॉच करत असाल तर तुमच्या चॅनलला नक्कीच प्रॉब्लेम येईल मित्रांनो. असं वाटला मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.